आपण सर्वजण जनतेसाठी काम करतो. आज सकाळी पण दुपारी कलेक्टर साहेब आले होते आपल्या या ठिकाणी मैदानात पालखी मार्गाच्या अनुषंगानं. त्यावेळी पण कलेक्टर साहेबांनी, माननीय कलेक्टर साहेबांनी काय केलं की आपल्या पत्रकार मंडळींना विचारलं की आपल्याला आणखीन काय केलं पाहिजे. त्याच्यामध्ये अशी चर्चा झाली की नंतर आपल्याला काही सजेशन सांगितले, पण आपली पत्रकार मंडळी आहेत त्या मंडळींना समाजासाठी काय केलं पाहिजे याची चांगली जाणीव असते आणि ते आपल्यापर्यंत, प्रशासनापर्यंत ती गोष्ट पोहोचवू शकतात. म्हणजे असा एक दुवा, सॉलिड दुवा की ब्रिज आहे, हा ब्रिज महत्त्वाचा आहे. मग अशा एका मोठ्या चांगल्या कायद्याची अंमलबजावणी करतोय, कारण अनेक वर्ष तो कायदा आहे, म्हणजे माझ्या जन्मापासून किंवा त्याच्या अगोदरची पिढी आहे तेव्हापासून कायदा आलेला आहे. हा कायदा शिकण्यात एक वर्ष घालवलं अकॅडमीमध्ये. LLBचं शिक्षण घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी पण कुठलाही एक कायदा शिकायचा झाला तर दर आठवड्याला एक त्याचे 4 तास तरी कमीत कमी असतात आणि वर्षभर त्याच्यामध्ये असतात. आणि हे कायदे वापरून आपल्याला जनतेसाठी वापरायचे आहेत. आणि जनतेसाठी वापरायचे म्हणजे काय की जनतेला सुरक्षित ठेवण्यासाठी जी काही आपण शस्त्र ही वापरणार आहोत कायद्यारूपीची, याचा वापर करायचा आहे आपल्याला. तर आपण जे प्रबळ म्हणजे जे प्रमुख पिलर आहोत समाजाचे, पत्रकार मंडळ असेल, शासकीय यंत्रणा असू दे आणि आपलं पोलीस दल असू दे, या सगळ्यांनी एकत्र येऊन काम करणं आवश्यक आहे. त्यासाठी आपण सगळे महत्त्वाचे घटक आहोत. म्हणून स्पेसिफिकली म्हणले की आपली सगळी पत्रकार मंडळी या निमित्तानं आपण एकत्र यावं आणि आपले पोलीस बांधव पण की ज्यांना ह्या कायद्याची अंमलबजावणी करायची आहे, एक येऊन एक थोडी जाणीव व्हावी आणि सकारात्मक दृष्टीने आपण सगळ्यांनी पाऊल टाकावं, यासाठी हा कार्यक्रम आयोजित करायचा हा उद्देश होता. आधी प्रमुख सांगतो, म्हणजे बरेचसे बारकावे साहेबांनी सांगितले, पण एक 4-5 मुद्दे होते. बऱ्याच वेळा कसं होतं की कुठल्या तरी निमित्तानं बाहेर नाश्ता करायची वेळ आली तर आपल्या ऋतुराजमध्ये मी नाश्ता करायला जातो, तर त्यावेळी बहुतेक बुरुंगले म्हणून एक गृहस्थ आहेत त्या ठिकाणी सर्व्हिस देतात आपल्या सगळ्यांना. तर चर्चा करताना त्यांनी सांगितले की गेल्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये त्यांच्या भावाचा म्हणजे खून झाला होता कुठे नाल्याजवळ वगैरे, त्या गुन्ह्याचं काय झालं हे त्यांना माहितीच नाही. मग त्यांनी मला विचारलं की ह्या गुन्ह्याचं काय झालं पुढं, तर मग ठीक आहे, थोडी माहिती घेतली, त्याचे 400 दोषारोप मात्र गेलेलं आहे फेब्रुवारीमध्ये, तर काहीतरी त्यातल्या आरोपींना जामीन मिळाला. तर ही गोष्ट झाल्यानंतर त्यांच्यातली काही मंडळी मला भेटायला आली, इंटरॅक्शन झालं आणि त्यावेळी त्यांना वस्तुस्थिती कळली. तर हा जो गॅप होता, हा ब्रिटिश कालावधील कायद्याचा गॅप होता, तो गॅप ह्या नवीन कायद्यानं भरून काढला. आणि मग शिंदे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे दर 15 दिवसांनी जी काही प्रगती आहे गुन्ह्याची, ती प्रगती त्यांना सांगायची आहे. पूर्वी 0 FIR होती, जरी कुठेही गुन्हा दाखल झाला तर आपल्या कुठल्याही नजीकच्या पोलीस स्टेशनला आपण दाखल करत होतो आणि पाठवत होतो, परंतु त्याला कायदेशीर आधार नव्हता. म्हणजे सुप्रीम कोर्टाने वेगळ्या आदेशात सांगितलं, एक जजमेंट झालं, ते पुढे कंटिन्यू झालं, पण त्याला कायदेशीर म्हणजे नो प्रॉब्लेम. सुप्रीम कोर्टाचा आदेश हे कायदाच असतात, पण जरी असलं तरी एक संध एका पुस्तकात जे अवेलेबल झालं पाहिजे, सर्व ट्रेनिंग प्रशिक्षणार्थी पोलीस आहेत त्यांच्यापर्यंत जसं पोहोचलं पाहिजे तसं ते पोहोचलं जात नव्हतं, हे पोहोचलं जाते हे ह्या कायद्यामुळे. आणखीन असं होतं की पूर्वी एखाद्या पुरुषाने एखाद्या लेडीजशी मैत्री करायची, मैत्रीनंतर मग गैरफायदा घ्यायचा आणि नंतर मग फसवणूक करायची. मग अशा वेळी महिला म्हणायची की माझी फसवणूक झाली. तर ते प्युअर जो बलात्कार 376 कलम आहे प्युअर, ते त्यातही शक्यतो बसत नव्हतं. सुप्रीम कोर्टचे असे काही डायरेक्शन बरेचसे आले की ती लेडीज जर 20 वर्ष 18 वर्ष पूर्ण झाली असेल तिची, तर तो स्वतःचा डिसिजन होता. त्याच्यामध्ये मग बऱ्याचशा केसेस सुटलेले आहेत. मग असं न होता पुरुषांनीही किंवा समाजानं अशा महिलांचा बेकायदेशीरपणे फसवणूक केली जाऊ नये त्यांची, त्याच्यासाठी एखाद्या कलमाची आवश्यकता होती. असं नवीन कलम आपल्या या ठिकाणी ते समाविष्ट करण्यात आलं. अर्जाची चौकशी पण काही वेळेला अर्ज आहेत, अर्थात या ठिकाणी पोलीस दलाची नक्कीच सचोटी आहे, त्याला वेळ लागेल, बरेचसे अर्ज असतात, चौकशीला थोडा वेळ लागतो. पण हे पोलिसांना बंधनकारक केले की ठराविक लिमिटमध्ये साहेबांनी सांगितल्याप्रमाणे अर्जाची चौकशी पूर्ण करायची आणि त्याचा निर्णय घ्यायचा आहे. बऱ्यापैकी बघितलं तर आपल्याकडे हा कामाचा लोड आहे, पण ही पोलिसांची कसरत आहे, याच्याकडे लक्ष देणं आवश्यक आहे की जेणेकरून जनतेला लवकरात लवकर न्याय मिळेल, हा नक्कीच प्रयत्न करायला पाहिजे. मी या ठिकाणी प्रयत्न शब्द का वापरला, कारण आपली यंत्रणा तशीच आहे. वर्षभर आता कायदा शिकवायला आपण 3 दिवसाचं ट्रेनिंग घेतलं, हे सेमिनार आयोजित केलं, पुस्तकं वाचतोय आणि आपण पुढे जातोय. एकाच दिवसात हा चेंज पोलिसांच्या मध्ये शक्य नाही आहे, कारण वर्षभर ट्रेनिंग झाल्यामुळे. त्यामुळे पोलिसांनी स्वतःहून प्रयत्न करणं आवश्यक आहे आणि लोकांना या अनुषंगाने लवकरात लवकर न्याय देण्यासाठी आपण प्रयत्न करणं हे नक्कीच आवश्यक आहे. हे करताना मुख्य म्हणजे आपण पत्रकार मंडळात आपलं सहकार्य हे 100% आवश्यक आहे. म्हणजे यात शंकाच नाही, आपण सगळेजण ह्या गोष्टीकडे सकारात्मक पद्धतीने बोलू, जरी काही गोष्टी झाल्या तरी. मगाशी मी चर्चेत ऐकले की राज्यात काही ठिकाणी पहिला गुन्हा नोंदवला गेला. आपल्या जिल्ह्यात पण एक पोलीस स्टेशन नाव सांगितलं, खात्री नाही मला, पण बहुतेक कोरेगाव पोलीस स्टेशनला पहिला गुन्हा दाखल केला. पण आज आपल्याकडे पण ह्या नवीन कायद्याप्रमाणे पहिला गुन्हा दाखल होतोय. <clears throat> सकाळी आपण ऐकलं झालं की घरफोडीची घटना घडलेली रात्रीची, दिवसा रात्रीची घरफोडी घेतली की जुना आपण IPCचे 454 457, म्हणजे दिवसा घरफोडी झाली की IPCचे 454, रात्रीची घरफोडी झाली की 457 आणि चोरी झाली म्हणून 380 कलम लावत होतो. तर त्याप्रमाणे आता हे नवीन आहे 305 अ आणि 331(4) त्या नवीन कलमाप्रमाणे आपल्याकडे गुन्हा दाखल होतोय. त्याचा नंबर आहे 349/2024. त्याचे तक्रारदार आहेत म्हणजे आपण फिर्यादी म्हणू अर्जुन कृष्णाजी घाडगे, वय 68 वर्ष म्हणून आहे आणि घरफोडीत चोरांनी त्यांच्या घराचा ग्रिल कापून आतली चोरी केलेली आहे. जवळजवळ 53,500 रुपयाची मालमत्ता टोटल कॅश आणि इतर दागिने म्हणून असं म्हणून चोरीला गेलेलं आहे. या गुन्ह्याची माहितीनंतर रजिस्ट्रेशन झाल्यानंतर सांगतोच, इनिशियली मी आपल्याला माहिती घेतलेली आहे, कारण ह्याच्यासाठी जी यंत्रणा राबत असते आपल्याकडे कल्पना आहे की काही वर्षापूर्वी आपण कागदावर FIR वगैरे सगळे घेत होतो, हातानं हस्तलिखित क्राईम रजिस्टर भरत होतो. परंतु आता कॉम्प्युटराइज सिस्टीम झाली आहे, CCTNS नवीन सिस्टीम, म्हणजे आपल्याला ती सगळी माहिती आहे. त्या CCTV सिस्टीममध्ये तो चेंज करायचा आहे. हा चेंज करण्यासाठी काल रात्रीपासून कामकाज चालू आहे. म्हणजे आपल्याकडे रुपाली कुमार म्हणून अंमलदार आहेत, हे सगळं कामकाज करतात. काल रात्री फुल रात्र जागून त्यांनी सगळ्यांशी कोऑर्डिनेट केलेलं आहे आणि आज गुन्हा दाखल करता पण सांगितलं की पुणे ऑफिस म्हणून आपले SP office त्यांच्याशी समन्वय साधून टेक्निकली हा सॉर्ट आउट करून हे आपले नवीन गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे हा गुन्हा दाखल झाला की आपल्याला कळवण्यातच येईल. तर अशा ह्या संपूर्ण चांगल्या उपक्रमाला आजचा हा म्हणजे तसा ऐतिहासिक दिवस आहे. ज्या दिवशी ते कायदे अंमलात आले तो ऐतिहासिक दिवस होता, तसा असाही आजचाही ऐतिहासिक दिवस आहे. आणि फलटण शहर पोलीस स्टेशनचा विचार केला तर आपण सगळे त्याचे महत्त्वाचे घटक आहोत. तर आपण सर्वजणाला हे आभार प्रदर्शन नाही, माझं आभार प्रदर्शन ते करतील, पण या कार्यक्रमात सहभागी झाला याचा मला एक आनंद आहे. आणि मी चार्ज घेतल्यापासून असे गेट टुगेदर किंवा आपला एक समन्वयाची अशी प्रसंग आला नव्हता. हा प्रसंग या निमित्तानं आला आणि ह्याला आवर्जून तुम्ही आला, त्याबद्दल पण हे माझे मी तुमचे आभार मानतो याबद्दल. आणि माझे एक दोन शब्द इंट्रोडक्टरी होते, ते मी संपवतो. Thank you.